माझ्या माहितीप्रमाणे आमचं अधिवेशन साधारण अठरा का एकोणीस तारखेपर्यंत आहे. हा आठवडा, पुढचा आठवडा आणि त्याच्या पुढचा आठवडा, तीन आठवडे. शुक्रवारी पुढच्या आठवड्या त्याच्या पुढच्याच्या पुढच्या आठवड्यात संपणार आहे. आणि तटकरे साहेबांनी पण प्रांताध्यक्ष म्हणून त्यांनी पण दौरा आखलेला आहे. ते जळगाव आणि इतर भागामध्ये दौऱ्यावर जाणार आहेत. त्यांचं अधिवेशन, माझं अधिवेशन संपल्यावर लोकसभेचं अधिवेशन सुरू होणार आहे. त्याच्या आधी ते काही भागाचा दौरा करतात. मी मात्र आपलं अधिवेशन संपल्यानंतर थेट माझं अधिवेशन हे डिसेंबरमध्ये, त्याच्यामुळे साधारण मंगळवार बुधवार मंत्रालयातलं काम असतं, वित्तमंत्री म्हणून, नियोजन मंत्री म्हणून, एक्साईज मिनिस्टर म्हणून, त्या कामाच्या पुरतं मी मुंबईमध्ये राहील. आणि जास्तीत जास्त मला चार दिवस तरी, म्हणजे कदाचित मी गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार तरी देईल किंवा असे चार दिवस ओळीनं देणार आहे. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार चार दिवस पक्षाला मी आत्ताच सांगतो पदाधिकाऱ्यांना की तशा पद्धतीचे दौरे आखावेत. सुरुवातीला ह्या चार दिवसामध्ये आपलं गड नंदुरबार, धुळे, जळगाव, श्याम सनेर आणि सगळे बाकीचे मान्यवर धुळे जिल्ह्यातले आलेले आहेत, त्यांना पण मी सांगितलेलं आहे, काल पण ती मंडळी भेटली होती, तर तिकडचा दौरा एक एक दिवसाचा घ्यायचा जळगाव, आणि चौथा दिवस नगरला, अहिल्यानगरला द्यायचा, अहिल्यादेवी नगरला. अशा पद्धतीनं हे संपल्या संपल्या ह्याच महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात नवीन जुलैमध्ये मी तिकडचे त्या उत्तर महाराष्ट्राचे चार हे करील. पाचवा दिवस देता आला तर तोही देऊन तिकडचा पूर्णपणे नाशिक पण जर कव्हर केलं किंवा नाशिकला नंतर जाऊ बघू, पण त्या पद्धतीनं आपण काम करणार आहोत. आपल्याला सगळ्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न, यंदा पाऊसकाळ बरा झालेला आहे, काही ठिकाणी नुकसान पण झालेलं आहे, विशेषतः माझ्या विदर्भातल्या काही भागामध्ये किंवा इतर पण महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं त्याची जबरदस्त किंमत माझ्या बळीराजाला मोजावी लागलेली आहे. पण त्याच्यातून परत बळीराजाला कसं उभा करता येईल याबद्दलचा मनापासूनचा प्रयत्न आम्हा लोकांचा सगळ्यांचा चाललेला आहे. तशा प्रकारच्या सूचना ह्या अधिकारी वर्गाला दिलेल्या आहेत, पंचनामे करायला सांगितलेले आहेत. आणि त्यामध्ये दुबार पेरणीचं संकट काही ठिकाणी अजिबात नाही आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं तिथं पाऊस पडला आहे. काही भागात मात्र दुबार पेरणीचं संकट महाराष्ट्राच्या आहे, ही वस्तुस्थिती आहे. मी पण एक शेतकरी असल्यामुळे मला शेतकऱ्याचे प्रश्न बारकाईनं माहिती आहे. आज जरी मी उपमुख्यमंत्री म्हणून तुमच्यासमोर बोलत असलो तरी माझी स्वतःची बारामतीला शेती आहे आणि मी ती शेती जरी इथं थांब असलो तरी ज्यावेळेस बारामतीला जातो त्यावेळेस ते बघत असतो. त्याच्यामुळे माझी सुरुवात शेतकरी म्हणूनच झालेली असल्यामुळं पोल्ट्रीचा व्यवसाय असेल, दुधाचा व्यवसाय असेल, हे सगळे व्यवसाय मी स्वतः केलेले असल्यामुळं मी स्वतः त्या व्यवसायामध्ये फार बारकाईनं अभ्यास केलेला असल्यामुळं ह्या प्रश्नाची जाण मला आहे. आमच्याकडे हॉर्टिकल्चर मोठ्या प्रमाणावर असतं, त्याचबरोबर आमच्याकडे ऊस असतो, परंतु बाकीच्या भागामध्ये सोयाबीन, कापूस असा भाग देखील आपला मोठ्या प्रमाणावर आहे. आम्ही आता ए आयचा वापर करतोय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणून, त्याच्यामध्ये पण आम्ही लक्ष घातलेलं आहे. यंदा मी पाचशे कोटी रुपये राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या तर्फे ठेवलेले आहेत. माझं मुख्यमंत्री महोदयांशी तसंच उपमुख्यमंत्री एकनाथरावांशी चर्चा झाली, आपले कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंशी चर्चा झाली. हे पैसे जर उद्याच्याला कमी पडले तर डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये पुन्हा पुरवणी मागण्यामध्ये आणखीन ए आयच्या करता, त्याला कृत्रिम बुद्धिमत्ता मराठीमध्ये म्हटलं जातं, त्याकरता आपण निधी पैसे ठेवणार आहे, जेणेकरून माझ्या शेतकऱ्याला कुठं काही नवीन अत्याधुनिक पद्धतीनं शेती करत असताना पाण्याची बचत कशी करायची, खताची बचत करी-, कशी करायची, त्याच्यातनं आपण उत्पन्न कसं वाढवायचं. पण हे करताना त्यांच्याकडे ठिबक असलं पाहिजे. आता ठिबकच्या बाबतीमध्ये देखील मध्ये मी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान साहेबांशी बोललेलो आहे. त्यांना म्हणलं आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचे, अ, काही मोठ्या प्रमाणावर, अ, केलेल्या ठिबकच्या पैसे केंद्राकडनं येणं बाकी आहे. तर ते म्हणले की मी त्याच्यामध्ये मार्ग काढून देतो. आपलं अधिवेशन संपल्यावर केंद्राचं अधिवेशन सुरू होईल, त्यावेळेस एखाद्या दिवशी सगळे मंत्री तिथं आपल्याला मिळू शकतात. त्याच्यावर एखाद्या दिवशी दिल्लीला जाऊन देखील मी आधी माणिकराव कोकाटे यांना पाठवीन, परंतु तिकडनं काम झालं तर ठीकच आहे, पण काही अडचण आली तर नंतर मी पण जाईल आणि कृषी मंत्र्यांना भेटेल, कारण आपले जास्त प्रश्न हे देशाच्या कृषी मंत्र्यांच्याकडेच असतात, तसंच देशाचे सहकार मंत्री अमित शहा साहेबांच्याकडेच असतात. आपण सगळे सहकारात शेत शेतकरी म्हणून काम करणारे लोक आहेत, त्याच्यावर तुमचा माझा संबंध एक तर पणनशी मार्केट कमिटीमुळे येतो, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका ह्याच्याशी आपला एक जास्त संबंध येतो, आणि सहकारी साखर कारखाने किंवा सहकारी सगळ्या प्रकारच्या संस्था अशा प्रकारे ह्या संस्थांशी येतो, आणि ॲग्रिकल्चर ह्या पद्धतीनं त्याच्यात ॲग्रिकल्चर सहकार आपल्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे बाबासाहेब पाटील असतील किंवा माणिकराव कोकाटे असतील ह्यांच्याकडे ते विभाग आहेत, त्यामुळे तिथली कुठली अडचण आपण येऊ देणार नाही. पण आपल्यामध्ये सातत्य टिकलं पाहिजे, आपण सतत एक लोकांच्या मध्ये राहिलं पाहिजे, लोकांना भेटलं पाहिजे. नुसतं पक्षप्रवेश करून चालणार नाही. पक्ष